नमस्कार मित्रमैत्रिणी, स्वामी समर्थ. 6 दिवसानंतर बक्कळ पैसा मिळणार, दत्तगुरूंची कृपा या राशींवर होणार, वैवाहिक सुख, करिअरमध्ये प्रगती मिळणार. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन, नक्षत्रपद गोचर करतो, ज्याचा शुभ अशुभ प्रभाव 12 राशींच्या व्यक्तींवर पाहायला मिळतो. ज्योतिषशास्त्रात शुक्राला धनसंपत्ती आणि भौतिक सुखाचा कारक ग्रह मानले जाते. पंचांगानुसार दैत्यगुरु शुक्र 4 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजून 22 मिनिटांनी अनुराधा नक्षत्राच्या तृतीय पदामध्ये गोचर करणार आहे. शुक्राचे हे नक्षत्रपद गोचर दत्त जयंतीच्या दिवशी असेल. या योगायोग 12पैकी काही राशींसाठी लाभदायी सिद्ध होईल. या 3 राशींवर होणार दत्तगुरूंची कृपा. नंबर 1, कर्क. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी देखील शुक्राचे नक्षत्र गोचर खूप लाभदायी सिद्ध होईल. या काळात भाग्य तुमच्या बाजूने असेल. हा काळ अनेक आनंदी वार्ता घेऊन येईल. करिअर, व्यवसायात चांगली प्रगती होईल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे फळ लाभेल. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. मुलांकडून आनंदी वार्ता कानी पडतील. भाग्यांची भरपूर साथ मिळेल. नंबर 2, कुंभ. कुंभ राशीसाठी देखील शुक्राचे नक्षत्र परिवर्तन खूप सकारात्मक ठरेल. या काळात तुमचे नशीब बदलेल. या काळात तुमच्या मनातील अनेक इच्छा पूर्ण होतील. आयुष्यातील ध्येय साध्य करण्यासाठी खूप कष्ट घ्याल. या काळात खूप सकारात्मक विचार कराल. आयुष्यातील नवे बदल स्वीकारण्यास तयार व्हा. नंबर 3, तूळ. तूळ राशीच्या व्यक्तींना शुक्राचे नक्षत्रपद गोचर खूप फायदेशीर ठरेल. हे गोचर तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करेल. भाग्याची साथ मिळेल. आध्यात्मिक कामात रस वाढेल. व्यवसायात नवीन काहीतरी करण्याची इच्छा असल्यास त्याचा फायदा होऊ शकतो. भौतिक सुखात वाढ होईल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.